आपल्या महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान, नांदेडहून प्रतिनिधी मोहम्मद अलकसेरी. नांदेडच्या किल्ला परिसरात वार्ड सोळा मध्ये घाणीच साम्राज्य, नगरपरिषदच दुर्लक्ष. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. नांदेडच्या किल्ला परिसरात वार्ड क्रमांक सोळा मध्ये घाणीचं साम्राज्य. किल्ला परिसरात घाण पाणी रोडावरच येणाऱ्या जाणाऱ्यांना, नागरिकांना, मुलांना व मुलींना घाणीच खूपच साम्राज्य. या वार्डामध्ये नगरपालिका लक्ष देईल का अशी अपेक्षा करीत आहेत नागरिक.
बताना.